ती घटना असं ते की माझा धनंजय मुंडेने घरून आणला होता परंतु मी सतर काही सावध हे जातवान मराठा आहे त्याच्यामुळं त्याच्यात एवढी हिंमत नाहीये की मला तो मरू शकल कारण मी एवढा सस्ता नाहीये मी सगळ्याचे पाठ पुरिणार आहे आणि असले चाळे करणार आला तर मोजतच नाही मी कुठं जेवणातून औषध घाल पुढं गाडीने ऍक्सिडेंट करून आण यांचे पाठपुरायला मी खंबीर आहे आणि खमक्या पण आहे हे मी सिद्ध पण केलंय आणि त्यालाही कळालं आता की त्याचं नेटवर्क किती कमजोर आहे कारण त्याच्या नेटवर्कातून जर आम्हाला माहिती मिळतात घातपात करणारे तर आम्ही सुद्धा खूप पुढचे आहेत परंतु आम्हाला काल जरा उशिरा एक गोष्ट कळाली कारण ती सत्य आहे त्यांनी अजित दादांना अजित पवाराला सांगितलंय की जाऊन तिथं ते मला या घातपाताच्या जरंगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केलाय त्याच्या ते, चौकशीपासून मला वाचवा मला टाळा टाळा शब्द वापरला टाळा मला त्या पासून जाण्यापासून मला माहिती तुम्हाला हो मला साथ द्या मी याच्याबद्दल तर करणार नाही असता मरा मी जर चौकशीला गेलो तर मराठीच्या लोक माया लोकाला लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत लोकमत त्याची लाभार्थी टोळी याचा अर्थ शंभर टक्के तो याच्यामध्ये आहे कारण तो पाच सात दिवस सात आठ दहा बारा दिवस झाले त्या विषयाला आता तेव्हापासून ते फरारच आहे ते आता फरारच त्या तिच्यापासून हेच कुटाने करत होता ते फडणवीस साहेबाकडे जाऊन त्याच्याकडे जाऊन कारण ते जात माझ्या लोकांना मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी असं म्हणतो जात म्हणत नाही त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही कारण तू काही कुठाने करणार रोज ते बिचारे वजाऱ्याला मध्ये घेऊन पडतो ओबीसीला मध्ये घेऊन पडतो त्याच्यामुळे तिने ती खालच्या स्तराचा शब्द वापरला जातात माया लोकाला मारते मराठी व मला वाचवा दादाच्या पायावर लोटांगण घेतलं जणू तो दादा अजित पवार त्यो त्या अजित पवाराच्या सहभागी व्हायला लागला तो अजित पवार कि तो आमचा गरिबाच्या लेकराचा घातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार हेच फडणवीस साहेबांकडे म्हणलं जणू तो म्हणजे अजित पवार यांकद वापरतात हो वापरतात मग चौकशी कस काय एवढं मोठं घटना घडून आणतोय ही लहान घटना नाहीये आणि सरकार त्याला क्लीन चिट देते दे। हेच फडणवीस साहेबांना सुद्धा बोलला येतो देवेंद्र फडणवीसला सुद्धा मग आता त्याला याच्यातून टाळा आला टाळा चौकशीतून तुम्ही असं नको सोडणार संतोष भाईच्या हत्याकांडातून संतोष भायाचा त्यातून तुम्ही सोडलं महादेव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं त्या बापू आंधळ्याच्या प्रकरणात येऊचे सगळ्या प्रकरणात येऊचे शेकडो हा तुम्ही सोडून द्या ना आज माझा विषय घ्यायला त्यानं त्याची ती स्टाईल आहे काम करायची की त्यांच्या ज्या करायचं त्याच्या जवळचे लोक वापरायचे अशी तिची पद्धत आहे आणि अनुमानात त्यांच्या बेट्या मुंड्या तुम्हाला नाद लागलेला आता एवढं हो ध्यानात ठेव तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळलं असल चिट दिली असल तुला देवेंद्र फडणवीसनी सूट दिली असल तू लय वाईट काम केलेलं आहेस हा तू ध्यानात ठेव एवढं तू लय वाईट काम केलेलं